एक सांगू इच्छितो उदाहरण द्यायचं तर काही दिवसापूर्वी तिकीट देण्याच्या विषयी पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते त्याचं कारण एक उदाहरण देऊ सांगतो तुम्हाला शहरात लागली होती शहरात लागली असताना शर्यतीच्या रणांगणात जर बघितलं तिथं रनर एकटाच रेडर होता अजून त्याचं तारीख डिक्लेअर व्हायची होती त्याची निवडणूक फॉर्म आता त्याच्या आधी एकटा फळ सुद्धा सांगत होता मीच पहिलाय मीच पहिलाय मीच पहिलाय अशी अवस्था स्वतःची आहे का आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणांगणानंतर कोण पहिला येतो हे दाखवून देण्याची वेळ कार्यकर्ते त्यांची आहे कोणी नसताना मी पहिला आहे पण हे खूप सोपं असतं आणि त्या तो एक नंबरचा थक माणूस आहे हे सांगायला कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून काम केलेलं आहे काम करत असताना फोन उचलायचा कुठलाही अधिकारी असता त्याच्या आई माईपर्यंत शिवाय द्यायच्या आणि पुन्हा जर तुम्हाला विचार करे असं बोलावच लागत असं म्हणून सांगितलं मी जरा सहा महिने या पीए खोचले आहे त्यांनी विचाराव मी स्वतः सुद्धा सांगितलं दादा तू माझा मित्र आहे म्हणून मित्र सांगतो या सभागृहाचा पुढच्या कालखंडात तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक हे खोटं बोलाच आणि काहीतरी भेगावा करून टाक काही सांगितलं की माझे मामा लोक करते मला काय माहीत नाही असं सांगायचं आणि मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाही तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही आणि आज खात्री सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो मागच्या कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या दुपटीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही पहिली कार्यकर्ते पराभव नाही हा विश्वास माझ्या मनात आहे आपण खासदार म्हणून केलेल्या कामाची त्याची विचारपूस करावी सगळ्यांनी सांगितलंय त्या खोलात मी जाणार नाही त्याचा सगळा सविचार समाजाने वरिष्ठ नेते मंडळी घेतील त्याच्या फोनचा विषय करणार नाही मी आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे अर्चनाबाई पाटलांना पेक्षाही घड्याळ्या मतदान चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे काही दिर्गा मन असतील काही कार्यकर्ते मनात असेल शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि काही घटक पक्षांची ही महायुती आहे तेव्हा उमेदवार कुठला का पक्ष हे ना फक्ता तुमच्या मनात किंतूपर्यंत असेल तर नंतरपणाचं निवेदन करतो मी तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदाराला सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या अंमतरूपी आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमूल्या असं मतदान घड्याळ्या चिन्हाकडून बटन दाबून